नमस्कार, आज आपण करणार आहोत क्रीमी ब्रोकोली साॉस आणि क्विनोआ. त्याच्यासाठी काय तयारी करायची बघूया. सगळ्यात प्रथम ब्रोकोली आपण बारीक चिरून घेऊया. हा ब्रोकोली बारीक चिरून झाल्यानंतर उकळत्या पाण्यात मीठ घालून दहा मिनटं ठेवायचं आहे. हे उकळतं पाणी त्याच्यात मीठ घालून आपण हे दहा मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे त्याला एक सॉफ्टनेस येईल आणि मिठामुळे ते स्वच्छ पण होईल. तसंच क्विनोआ राईस एका बाजूला पाण्याने स्वच्छ धुवून आता शिजायला लावूया. याच्यानंतर ह्या पिवळी आणि लाल सिमला मिरची आपण थोडेसे बारीक चिरून घेऊया. तसंच बेबी कॉर्न पण आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. तसंच कांदा तोही बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण थोडासा तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि या सगळ्या भाज्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. गाजर घातलेलं आहे थोडंसं. हा सोया पनीर आहे, टोफू असं पण म्हटलं जातं. हा बाजारात सहज उपलब्ध असतो, तोही आपण घेणार आहोत. ही ब्रोकोली आता मिक्सरमध्ये आपण घातली आहे. त्याच्यामध्ये हा जो टोफू सोया पनीर त्याचे चार तुकडे, एक मिरची, दोन लसणीच्या पाकळ्या असं एकत्र वाटून घ्यायचं आहे. तसंच चिली फ्लेक्स हे घरीच बनवते आहे, ती रेड चिली मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार. कढईमध्ये तेल टाकून लसूण बारीक फोडणीला घातलं आहे. तसंच त्याच्यावर कांदा आणि ह्या ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या घातल्या आहेत. तसंच हा जो सोया पनीरचा अर्धा तुकडा आहे तोही आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत आणि त्याला थोडंसं तेलावर भाजून घेतो आहोत. थोडं मीठ घातलं आहे, काळी मिरी पावडर, नंतर ऑरिगॅनोचे हर्ब्स आणि चिली फ्लेक्स असं घालायचं आहे पनीरला पण आणि ह्या भाजीमध्ये पण. तसंच ही हा सॉस बनल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि थोडीशी साखर पण घालायची, कारण त्या भाजीला थोडा तुरटपणा जाणवतो म्हणून किंचितशी साखर घालायची, पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी साखर घालायची. हा पनीरचा तुकडा परतून घेतल्यानंतर ह्याच्यावर आपण थोडंसं तेल सोडलं आहे, तो खाली चिकटू नये आणि नीट चांगला परतला जावा, भाजला जावा म्हणून थोडंसं तेल सोडलेलं आहे. दोन्ही बाजूने आपण त्याला भाजून घेतो. आता हा पनीर भाजून झालेला आहे, त्याला आता काढून घेऊया.
आणि ह्या भाजीला एक वाफ काढायची आहे. आता ही ब्रोकोलीचा जो ग्रेव्ही आहे जी बनवली होती आपण ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. ह्याच्यामध्ये आपण स्वीट कॉर्न पण घातलेले आहेत आणि लिंबू पिळायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे हे सॉस खूप छान लागतं. आपलं सॉस तयार झालं आहे किनोवा, त्याच्यावर हा भाजलेला पनीर आणि हा ब्रोकोली सॉस आपण केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. तुम्ही हा ब्रोकोलीचा सॉस करून बघा, एक वेगळी टेस्ट आणि छान खायला तुम्हाला लागेल. किनोवाबरोबर एक व्हरायटी डिश म्हणून होईल.